हॅलो ट्रेडर्स, ह्या टायमाला Weekly analysis नाही मित्रांनो, तर Monthly एक्सपायरीचा Analyse आहे. कारण ही जी एक्सपायरी येणार आहे ती Monthly expiry आणि हा जो वीक आहे तो या वर्षाचा शेवटचा वीक आहे मित्रांनो. तर ह्या वीकमध्ये आपल्याला भरपूर असं व्होलॅलिटी पाहायला मिळणार आहे आणि मार्केट हे ट्रॅप भरपूर ठिकाणी करू शकतं आणि आपल्याला याच ठिकाणी सावधान व्हायचं. Bank nifty चा आपण इथे वन वीकचा चार्ट लावलेला आहे मित्रांनो आणि तुम्ही पाहू शकता. खास करून ज्यांनीही मागचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना तर कन्फ्युजन नसेलच, पण जे आता पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहता त्यांनी मागचा व्हिडिओही पाहिला तर तुम्हाला समजेल की मागच्या व्हिडिओमध्येच एक रेंज आपण सांगितलेली होती की जोवर ह्या कॅन्डलच्या वर मार्केट निघत नाही तोवर आपण नवीन बाईंग करणार नाही. मार्केट एक तर खाली येऊ शकतं नाही तर मार्केट साईडवेज राहू शकतं. हे मागच्या वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, त्याचे कारणही सांगितलेले होते मित्रांनो. आता येणाऱ्या वीकसाठी आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो ते पाहूयात. मार्केटने स्वतःहूनच आपल्याला एक छान रेंज दिलेली मित्रांनो. पहिले तर ह्या दोन कॅन्डल आहे ना, यांचा हाय आणि लो मार्क करायचा आहे. सर्वप्रथम जेव्हाही वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला डे कॅन्डल क्लोज करेल मित्रांनो, इंट्राडेमध्ये तुम्हाला मोमेंटम मिळेल. पहा, इंट्राडेची स्ट्रॅटजी वेगळी असते, ते आपण जेव्हा पंधरा मिनिटात जाऊ तेव्हा पाहणार आहोत. हे मी तुम्हाला डेमध्ये तुम्ही इनिशिएट करू शकता वीकच्या कॅन्डलनुसार. डेची कॅन्डल जेव्हाही वरती किंवा खाली क्लोज करेल तर तुम्हाला एक मोठा ट्रेड इथे पाहायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही बॉटमला बाय आणि टॉपला सेल करू शकता. या प्रकारे आपण ट्रेड करू शकतो. सर्वात महत्त्वाचं ही Monthly expiry आहे. यामध्ये Nifty, Bank nifty याची तर एक्सपायरी होतेच, पण स्टॉकची सुद्धा एक्सपायरी होणार आहे मित्रांनो. आणि जेव्हा ही स्टॉकची एक्सपायरी होते ना तेव्हा मार्केटमध्ये मोठ्या मोमेंटम येण्याची शक्यता असते. तर या मोठ्या मोमेंटम आपण कॅश करायचे. बुधवारी तुम्ही लक्ष ठेवायचे पावणे तीन वाजेपासून आणि गुरुवारी या दोन दिवशी पावणे तीन वाजता लक्ष ठेवायचं आणि पावणे तीन वाजेची एक रेंज तुम्ही आयडेंटिफाय करून घेतली तर त्या रेंजचं ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन झालं ना तुम्हाला एक मोठा स्पाईक पाहायला मिळेल. कारण Monthly एक्सपायरीमध्ये स्टॉकचे जेव्हा पोझिशन अनवाइंडिंग होत असतात ना त्यामुळे आपल्याला एक मोठे मोमेंटम पाहायला मिळते. तसं तर आपण आपल्या Telegram ग्रुपला सांगणारच आहोत, तर तिथे तर जेही जॉईन आहे त्यांना माहिती पडेलच, पण जे जॉईन नाही त्यांच्यासाठी की त्यांनी ह्या मोमेंटमवर लक्ष ठेवायचं आणि त्यांनाही Telegram ला जॉईन व्हायचं असेल ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आता आपण वन डे मध्ये जाऊन पाहू की वन डेची कॅन्डल आपल्याला काय सांगते. वन डेच्या चार्ट पॅटर्नवर आलो आहोत. वन डेच्या चार्ट पॅटर्नवर कधी आपण एक ट्रेंड लाईन या प्रकारे आखली तर आपल्याला समजतंय की मार्केट या लाईनीच्या वर जात नाही. तर आपण ट्रेंड लाईन आखून सुद्धा याच्यावर ट्रेड करू शकतो. जोपर्यंत अठ्ठेचाळीस हजार दोनशेच्या वरती मार्केट जात नाही मित्रांनो तोपर्यंत नवीन कॉल साईडचं फ्रेश बाईंग आपण पाहू शकत नाही. जे बुलिश मार्केट म्हणतोय ना त्या बुलिश मार्केटचं कन्फर्मेशन अजून केव्हा येणार आहे, अठ्ठेचाळीस हजार दोनशेच्या वरती मार्केट जाईल तेव्हा. खाली सत्तेचाळीस हजारच्या क्लोज होत नाही तोपर्यंत आपण याला बेरिश म्हणू शकत नाही.
मार्केट या हजार पॉईंटच्या रेंजमध्ये ट्रॅव्हल करतंय आणि मार्केट खूप व्होलटाईल होत आहे, त्यामुळे सावधान राहायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, Monthly expiry आहे, त्यातल्या त्यात सोमवारची सुट्टी आहे. तीन दिवसाचा हॉलिडे असल्या कारणाने मंगळवारी मार्केट ओपन होईल ना, तर पहिले पंधरा मिनटं वीस मिनटं तर ट्रेड अवॉइडच करायचा आहे. स्कॅल्प करू शकता तुम्ही, पण पोझिशनल ट्रेड घ्यायचा नाही. का घ्यायचा नाही? कारण तीन दिवसाचा जो ऑप्शन डिके ना मित्रांनो, तो व्हायला सुरू होईल. आणि पहिले स्टार्टिंगला कधी ऑप्शनने मोमेंटम देऊन दिली ना, म्हणजे मार्केट ट्रेंडिंग होऊन गेला आणि धावत्या गाडीमध्ये कधी बसलात तर जे ऑप्शन घेऊन तुम्ही बसलाय ना, ते ऑप्शन तुम्हाला दिवसभर घेऊन बसणार आहे मित्रांनो. Because काय, थोडंही मार्केट साईडवेज झालं ना, ते ऑप्शनमध्ये डीके व्हायला सुरुवात होईल. म्हणून स्कॅल्प करू शकतात, पण पोझिशनल म्हणजे पोझिशनल म्हणजे इंट्राडेचं पोझिशनल म्हणजे आपण काय म्हणतो, एक दीड दोन तास, याला आपण इंट्राडेमधलं पोझिशनल ऑप्शन म्हणू शकतो. तर मग ते पोझिशनल ऑप्शन आपण तिथे घेऊन नाही बसू शकत आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. कारण ऑप्शन डीके नेहमी दोन दिवसाचा होतो, या टायमाला तीन दिवसाचा होणार आहे. तर सर्वप्रथम हे लक्षात असू द्या. आता आपण पंधरा मिनिटाच्या चार्टवर जाऊन पंधरा मिनिटाच्या चार्टवर कशा प्रकारे प्राइस ॲक्शन बनली आहे ती आपण थोडी समजून घेऊ. पंधरा मिनिटाचा चार्ट लावलेला आहे. त्या दिवशी सेल ऑफ आला वीस तारखेला, स्ट्रॉंग सेल ऑफ आला. कोणालाही वाटलं नाही की दुसऱ्या दिवशी हे पुल बॅक घेईल, पण जेही आपल्याला Telegram ला जॉईंट आहे त्या सर्व मेंबरला सकाळीच आपण मेन्शन केलं होतं की मार्केट नवीन लो लावत नाही तोपर्यंत सेलिंगची पोझिशन आपल्याला बनवायची नाही आहे, पण मार्केट जसंही वर निघायला लागेल तर आपण इथे बाईंगची पोझिशन बनवू शकतो. आणि त्या दिवसाचे सर्व टार्गेटसुद्धा आपले इथे हिट झाले. हे रिव्हर्सल कशा प्रकारे आयडेंटिफाय केलं, या रिव्हर्सल मागे काय कारण होते, याच्यावर एक डिटेल मार्केटमधले रिव्हर्सल कशा प्रकारे आपण शोधू शकतो यावर एक डेडिकेट व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये हे डिटेल एक्सप्लेन केलेलं आहे मित्रांनो. आता आपल्याला काय समजतं की जो सेल ऑफ आला होता तो पूर्णपणे रिकवर झाला, पण तुम्ही कधी प्राइस ॲक्शन पाहिले मित्रांनो तर या ठिकाणी कधी पाहिलं जिथे पहिलं रजिस्टन्स होतं त्या रजिस्टन्सची कधी तुम्ही एक रेंज आयडेंटिफाय केली मित्रांनो, तर आजही तुम्ही पाहू शकतात की मार्केट वर गेल्यानंतर परफेक्ट त्याच लेवलपासून खाली आलेलं आहे. का? कारण तिथून परत सेल ऑफ आला आहे. आता जोपर्यंत ही रेंज ब्रेक होत नाही ना तोपर्यंत नवीन बाईंग होणार नाही, हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं आहे. जी रेंज मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितली तीच रेंज आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यामुळे सेफर साईड अठ्ठेचाळीस दोनशेच्या वरतीच आपण नवीन बाईंग पोझिशन बनवणार आहे. एक दोन दिवसासाठी कधी होल्ड करायची असली तर. इंट्राडेमध्ये हा जो सपोर्ट दिसतोय की मार्केटने तिथे बाउन्स घेतलं होतं, हा पहिला सपोर्ट दिसतोय आणि हा त्यानंतरचा एक दुसरा सपोर्ट दिसतोय मित्रांनो सत्तेचाळीस हजार, म्हणजे सत्तेचाळीस हजार पाचशेचा एक सपोर्ट आहे आणि सत्तेचाळीस हजारचा आपल्याला एक सपोर्ट पाहायला मिळतोय. तेव्हाही तिथे येईल तर तुम्ही तिथे एक बाय इनिशिएट करू शकता लहान स्टॉप लॉसने. तर मार्केटमध्ये जो सेल ऑफ आला होता तर मार्केटने त्याला पूर्णपणे ऑब्झर्व करून टाकलेलं होतं. आता आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स लावून घेऊ जेणेकरून पुढच्या वीकमध्ये आपल्याला ट्रेड करायला इझी होणार आहे. मित्रांनो इथे सपोर्ट आणि रेजिस्टन्स लावलाय. ऑब्व्हियसली ग्रीन हे सपोर्टचं काम करणार आहे आणि रेड लाईन ही रेजिस्टन्सचं काम करेल. आता आपण ऑप्शन चेन पाहू की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते येते. मित्रांनो, इथे ऑप्शन चेन लावली बँक Nifty ची अठ्ठावीस डिसेंबरची. आता ऑप्शन चेनमध्ये आपल्याला प्रथम रेजिस्टन्स आपल्याला कुठे दिसतंय, अठ्ठेचाळीस हजारावर, एक लाख एकोणनव्वद हजार तिथे ओ आय बनलेला आहे. आणि त्यानंतर पुढचं रेजिस्टन्स अठ्ठेचाळीस हजार पाचशेवर, ते फारच दूर आहे, तिथे सव्वा लाखाच्या आसपास पोझिशन बनलं आहे. सपोर्ट कुठे आहे मित्रांनो, तर सपोर्ट आपल्याला सत्तेचाळीस हजार पाचशेवर आहे, चौऱ्याण्णव हजार इतका काही खास नाही आहे. त्यानंतर मोठा सपोर्ट कुठे पाहायला मिळतोय, सत्तेचाळीस हजारावर, तिथे एक लाख एकोणतीस हजार पोझिशन आहे. पण मित्रांनो, चेंजिंग ओ आयमध्ये लक्षात ठेवा, चेंजिंग ओ आयमध्ये कधी तुम्ही पुट साईडला पाहिलं तर पुट साईडच्या पोझिशन खूप मायनस झालेल्या आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस हजारावर पासून तर जवळपास सत्तेचाळीस हजारापर्यंतच्या पोझिशन इथे मायनस झालेले आहे. म्हणजे पुट रायटिंग जी हेवीली झाली होती त्यामधनं सर्वजण निघाले. याचा संकेत काय, मार्केट थोडं बेरिश असू शकतं. जोपर्यंत अठ्ठेचाळीस हजारच्या वर जात नाही तोपर्यंत इथे आपल्याला स्ट्रॉंग बाय करता येणार नाही. अठ्ठेचाळीस हजारचं रजिस्टन्स एक स्ट्रॉंग रजिस्टन्ससारखं काम करेल, तर हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण Nifty पाहून घेऊ, Nifty आपल्याला काय सांगते ते. मित्रांनो, इथे Nifty ची वन वीकची कॅन्डल लावलेली आणि ज्याप्रमाणे आपल्याला बँक Nifty मध्ये एक स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल दिसत होती काइंड ऑफ, तर इथे आपल्याला डोजी कॅन्डल पाहायला मिळते. पण रेंज पाहिली तर प्रिव्हियस जी ग्रीन कॅन्डल होती त्याच्या आतमध्ये ते, म्हणजे मार्केट डिसाईड करत नाहीये की वर जायचं का खाली जायचं. तर सेम आपण रेंज करून घ्यायची, डोजी कॅन्डलला कशा प्रकारे ट्रेड करतात याच्यावर डेडिकेट व्हिडिओ आहे आपल्याकडे. पण ही रेंज करून घ्यायची, रेंजच्या वरती किंवा खाली वन डेची कॅन्डल क्लोज झाल्यानंतरच आपल्याला मोठा ट्रेड मिळेल. तोपर्यंत ह्या रेंजमध्ये सपोर्टला आलं तर बाय करा, वरती गेलं तर सेल करू शकता. आता आपण डेची कॅन्डल पाहून घेऊ की डेची कॅन्डल आपल्याला काय सांगता येते. मित्रांनो, इथे डेची कॅन्डल फुल डोजी कॅन्डल बनली आहे. साधन सिंपल ट्रेड करायची कधी स्ट्रॅटर्जी हवी असेल तर याचा डोजीचा हाय आणि लो मार्क करायचा. पहिलं टार्गेट कधी वरच्या साईडला गेलं तर ही जी रेड कॅन्डल आहे इथपर्यंत आपल्याला एक टार्गेट मिळू शकतं, म्हणजे पाचशे सव्वा पाचशेपर्यंत, आणि खाली आपल्याला एकवीस हजारपर्यंतचं टार्गेट इथे पाहायला मिळू शकतं जेव्हा डोजी कॅन्डल ब्रेक होईल. ही बरोबर मध्ये क्लोज झालेली मित्रांनो, म्हणजे मार्केट इथे डिसिजन घेऊ शकत नाही, हे क्लिअर समजतंय आपल्याला. तर आपल्याला वेट करायचा आहे की आता बायर स्ट्रॉंग आहे का सेलर स्ट्रॉंग आहे, जो स्ट्रॉंग आहे त्याच्याबरोबर आपल्याला जायचं आहे. आता पंधरा मिनिटाच्या चार्टवर जाऊ आणि पंधरा मिनिटामध्ये आपल्याला कशा प्रकारे प्राइस ॲक्शन बदली हे समजून घेऊ. मित्रांनो, इथे पंधरा मिनिटाचा चार्ट लावलेला आहे आणि जेव्हा हा सेल ऑफ आलेला आहे तर ह्या सेल ऑफच्या मध्ये बँक Nifty ने पूर्णपणे ऑलमोस्ट रिकवर केलं होतं, पण Nifty ने ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंटच रिकवर केलेलं आहे. आणि फिफ्टीने जिथून मागच्या टायमाला सपोर्ट घेऊन वरती निघालं होतं ऑलमोस्ट तीच रेंज आहे मित्रांनो की मार्केट हे तिथून आपल्याला खाली आलेलं तिथे दिसतंय. मग आता ती लेवल इथे तीनशे एक्क्याऐंशीची दिसते, पण आपण चारशेची गृहीत धरून चला. चारशेची कधी निघाली तर पाचशेपर्यंत आपल्याला एक मुवमेंट पाहायला मिळू शकते. याप्रमाणे प्राईज ॲक्शन इथे बनलेली आहे. फिफ्टी पर्सेंट रिकवर झाले, फिफ्टी पर्सेंटच्या वर कधी गेलं तर इथून आपल्याला अजून एक बुलिश ट्रेंड पाहायला मिळू शकतो. आता आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स लावून घेऊ की ज्याच्या बेसवर आपण येत्या वीकमध्ये ट्रेड करू शकतो. इथे मित्रांनो सपोर्ट आणि रेजिस्टन्स लावलेला आहे, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही तुमच्या चार्टला लावून पाहू शकता की कशा प्रकारे ह्या लेवल वर्क करते. आता आपण ऑप्शन चेन पाहून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते. मित्रांनो इथे Nifty ची ऑप्शन चेन लावली अठ्ठावीस डिसेंबरची. आता ज्याप्रमाणे आपण बँक Nifty मध्ये पुट साईडला सेल ऑफ पाहिला होता त्याचप्रमाणे आपल्याला इथे कॉल साईडला चेंजिंग वायमधनं पोझिशन कट होताना दिसत आहे, पण इतक्या काही खास नाही, पण कॉल साईडमधनं Nifty मध्ये पळाले म्हणजे Nifty वर जाण्याचे संकेत देतोय, Bank nifty खाली जाण्याचे संकेत देतोय. आणि मी नेहमी सांगतो, दोन्ही इंडेक्स जेव्हा वेगळ्या लाईनीत असताना तेव्हा आपल्याला कोणताही छान ट्रेड मिळू शकत नाही. दोन्ही इंडेक्स एका लाईनीमध्ये आले आणि एका दिशेला जात असले तर आपल्याला फार मोठी मोमेंटम इथे पाहायला मिळते. तर आता आपल्याला वेट करायचा आहे, Nifty बँक Nifty ला वर खेचतो का Bank nifty Nifty ला खाली खेचते. सर्वप्रथम रेजिस्टन्स कुठे दिसतोय आता आपल्याला एकवीस हजार पाचशेवर सर्वात मोठा दीड लाखाच्या आसपास तिथे ओ I buildup झाला आणि त्यानंतर आहे सहाशेवर. सपोर्ट कुठे पाहायला मिळतो मित्रांनो, एकवीस हजार तीनशेवर, तिथे एक लाख ओ आय. त्यानंतर एकवीस हजार दोनशेवर आहे, तिथे जवळपास एक लाख ओ आय आहे. खाली तशा पोझिशन बनल्या आहे, पण आपल्याला ह्या वीकसाठी साधारण रेंज दिसते एकवीस हजार दोनशे ते एकवीस हजार पाचशे. आता चेंजिंग वायमध्ये काय झालेलं आहे ते थोडंसं पाहून घेऊ. बँक Nifty मध्ये आपण पाहिलं नाही कारण त्यामध्ये काही खास पोझिशन बनलेल्याच नव्हत्या. आता इथे एकवीस हजार पाचशेवर दीड लाखापैकी बावीस हजारच पोझिशन ॲड झाल्या आहे, म्हणजे पंचवीस टक्केसुद्धा पोझिशन इथे व्यवस्थित ॲड झालेल्या नाही. पण सपोर्टला कधी तुम्ही पाहिलं मित्रांनो एकवीस हजार तीनशेवर तर एक लाखापैकी अठ्ठेचाळीस हजार पोझिशन ॲड झाल्या, म्हणजे नियर अबाउट फिफ्टी पर्सेंटच्या आसपास. आणि तसंच आपल्याला एकवीस हजार दोनशेवर पण पाहायला मिळतं. यावरनं काय समजतंय की सपोर्ट इथे स्ट्रॉंग बनलेला आहे, शुक्रवारी पोझिशन इथे सपोर्टमध्ये बनवून गेलेलं आहे. मग यावरनं आपल्याला असंच लक्षात येतंय की Nifty ही पॉझिटिव्ह आहे आणि Bank nifty ही निगेटिव्ह आहे. तर आपल्याला वेट अँड वॉच करायचा आहे. आणि ऑप्शनच्या संदर्भात जेही मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणेच ऑप्शनला ट्रेड करा मित्रांनो, नाहीतर ट्रॅप होण्याची शक्यता आहे. Monthly expiry आणि बुधवार आणि गुरुवार पावणे तीन वाजेपासून मार्केटवर लक्ष ठेवा, एक मोठी मोमेंटम तुम्हाला मिळू शकते. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. अशाच प्रकारचं कंटेंट तुम्हाला कधी आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.